नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नाली. वारंवार मुली एक कॉमन प्रश्न विचारतात की केस धुण्यासाठी किंवा केस गळतीसाठी कुठला शॅम्पू वापरायचा. तर या प्रश्नाचं उत्तर देणं फार कठीण आहे, कारण शॅम्पू वापरल्यावर केस गळती कशी थांबू शकते? कारण की शॅम्पू हे फक्त केस धुण्याचे काम करतो. आपल्या ज्या केसांमध्ये घाण आहे, अस्वच्छता आहे, ती वॉश करून निघून जाते शॅम्पूमुळे. हा चांगला शॅम्पू वापरला की केस थोडे स्मूथ राहू शकतात, पण केस गळतीपासून आपण शॅम्पू नाही वापरू शकत. केस गळतीसाठी तेलं वापरली जाऊ शकते त्याच्यावर. शॅम्पू हा त्याच्यावरचा उपाय अजिबात नाही आहे. शॅम्पू तुम्ही जगात कुठलाही वापरा, फक्त तो वारंवार वापरू नका. आठवड्यातनं फक्त दोनदाच केस धुतले गेले पाहिजे. जर तुम्ही दर 2 दिवसांनी केस धुणार असाल तर तुमचे केस हे हमखास गळणार आहे आणि हे शॅम्पूमुळे गळणार आहे. तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरा मग. तर नक्की शॅम्पू करताना काळजी घ्या.